ऑक्टोबर 2025ला बीडमध्ये त्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला. खर तर मराठवाड्यामध्ये 5-6 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने जे थैमान घातलं मधल्या काळामध्ये, शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, शेतीपूरक व्यवसाय करणारे लोक उद्ध्वस्त झालेले आहेत, छोटे मोठे व्यावसायिक उद्ध्वस्त झालेले आहेत, कारागीर, अलुतेदार, बलुतेदार सुद्धा उद्ध्वस्त झालेले आहेत. गरिबी किंवा हे उद्ध्वस्त होताना निसर्ग त्या ठिकाणी जात धर्म पाहत नाही. निसर्गापुढे जाती धर्माचा भेदाभेद नसतो. हिंदू जन आक्रोश मोर्चे काढण्याच्या ऐवजी शेतकरी आक्रोश मोर्चे काढायला पाहिजेत. शेतकरी आक्रोश मोर्चे काढण्याची हिंमत ह्या लोकांच्यात नाही. पण मूळ प्रश्न जे शेतकऱ्यांचे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, महिलांचे आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हे सगळे मूळ प्रश्न विसरण्यासाठी जाणीवपूर्वक सरकारने ही टोळी सोडलेली आहे. हे टोळीचे मोरपे कोण कोण आहेत? त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप, आमदार नितेश राणे, आमदार महेश लांडगे आणि वारकरी संप्रदायाचा बुरखा पांघरलेला धर्मांध विचाराचा, मनुवादी विचाराचा संग्राम भंडारे सारखा एक तथाकथित बुवा बाबा आहे, महाराज आहे म्हणतो स्वतःला. मिलिंद एकबोटे सारखे आहेतच, संभाजी भिडे सारखे लोक परंपरागत त्यांनी वसा घेतलेला आहेच. हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडवण्याचा हा प्रकार आहे. काय म्हणला संग्राम भंडारे?